नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षी 12वीच्या मराठी पेपरमध्ये काय काय आलेलं ते बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू मिळू शकतो की कशा प्रकारचा पेपर बोर्ड विचारतं. दुसरी गोष्ट, आताच आपला नुकता इंग्लिशचा पेपर झालाय आणि बोर्डाने ऑलमोस्ट सेम पॅटर्नचे क्वेश्चन यावर्षी देखील बोर्डाला विचारलेले. त्यामुळे आपल्याला या पेपरचं अनालिसिस करणं जास्त गरजेचं आहे, कारण कदाचित सेम टू सेम अशा प्रकारचाच पेपर या वर्षी देखील बोर्डामध्ये येऊ शकतो. तर तुमच्या समोर ही बोर्ड कृती पत्रिका आहे, जी फेब्रुवारी 2024 साली म्हणजे मागच्याच वर्षी बोर्डाने विचारलेली. तुम्ही बघता टोटल 80 मार्काला हा पेपर असतो. सगळ्यांना याची कल्पना आहेच. काय काय प्रश्न विचारलेत मी याच्याच मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑलरेडी पेपर पॅटर्न समजावून सांगितलंय, त्या हिशोबानेच प्रश्न आलेत की नाही आपण आता बघतोय. तुम्ही बघताय हा जो पहिला पॅसेज असतो हा 3 पॅसेज असतो, म्हणजे पुस्तकामधला पॅसेज आहे हा. तुमचा विभाग 1 चाललाय गद्य. गद्य म्हणजे इकडे सगळे तुम्हाला पॅसेज बघायला भेटणार आहे. ते परिच्छेद, परिच्छेद त्याला मराठी मध्ये म्हणतात. आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हा प्रश्न आकलनचा असतो, म्हणजे याचं उत्तर तुम्हाला पॅसेज मध्ये भेटणार. इथे पण बघा, कारणे द्या हा देखील प्रश्न आकलनचा असतो, म्हणजे याचं पण उत्तर तुम्हाला पॅसेज मध्ये मिळणार. बरोबर आहे? येस. त्यानंतर त्याचा पुढचा जो प्रश्न आहे, त्याचा पुढचा प्रश्न हा इथे बघा. इथे मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं पेपर पॅटर्न मध्ये की इकडे एक स्वमत आणि एक अभिव्यक्ती येतं. तर काही इथे तुम्हाला एक आहे अभिव्यक्ती आणि एक आहे स्वमत, म्हणजे या पॅसेजला पकडून एक प्रश्न असतो आणि एक प्रश्न असतो स्वतःच्या मनाने लिहायचा. इथे जरी स्वमत पहिलं लिहिलं असलं तरी स्वमत हा दुसरा प्रश्न असतो इकडे, आणि हा जो प्रश्न असतो हा अभिव्यक्तीचा असतो. यासाठी तुम्हाला स्टोरी माहिती असणं गरजेचं आहे, त्याचबद्दल रिलेटेड लिहिणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला पूर्णपणे तुमच्या मनाने लिहायचे, कारण की हा प्रश्न पूर्णपणे पर्सनल रिस्पॉन्स वरती असतो. माझी पूर्णपणे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न लिहावा. जसं इथे बघा काय लिहिले, यथा प्रामण गती ही गरज आहे, हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आता हे विधान फार कमी लोकांना समजेल, त्यामुळे जास्तीत जास्त लोक तर हे अटेम्प्टच नाही करणार. पण तिथे खाली बघ काय करा, वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी.
तर हा प्रश्न एकदम नॉर्मल आहे, हा कोणीही लिहू शकतो. त्यामुळे तुम्ही मला म्हणायचंय अभिव्यक्ती अटेम्प्ट करण्यापेक्षा सगळ्या पोरांनी स्वमत हा प्रश्नच अटेम्प्ट केला पाहिजे. हा झाला प्रश्न क्रमांक 1 मधला अ वाला प्रश्न. त्यानंतर तुमच्या समोर प्रश्न क्रमांक अ मधलाच, सॉरी प्रश्न क्रमांक 1 मधलाच आ वाला प्रश्न आला. हा बघा आ वाला प्रश्न. आता इथे पण तुम्हाला हे आकलन असतं, तुम्हाला माहिती आहे, याचं उत्तर तुम्हाला पॅसेजमध्ये मिळणार. त्याचबरोबर तुम्हाला दुसरं जे आहे, दुसरा प्रश्न, हे पण आकलनच आहे, म्हणजे याचं पण उत्तर तुम्हाला पॅसेजमध्येच मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जो हा लास्ट वाला प्रश्न असतो स्वमत आणि अभिव्यक्ती, हे मी तुम्हाला सांगितलं की याचं उत्तर लिहिण्यासाठी थोडं तुम्हाला डोकं चालवावं लागेल, पण इथे जे तुम्हाला लिहायचंय, कळलं की नाही, इकडे तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्स असू शकतं, सिक्वेन्स कधी कधी बदलू शकतो, वरती स्वमत खाली अभिव्यक्ती देऊ शकता. लेखकाने दुसऱ्या दुखऱ्या दाताची तुलना अकराळ विकराळ राक्षसाशी केलेली आहे, याबद्दल तुमचे मत लिहा आणि दात दुखीच्या कथा व्यथा तुमच्या शब्दामध्ये सांगा. आता दात दुखीबद्दल तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या सोबत काही गोष्टी घडल्या असतील तर त्याच्याबद्दलच्या तुम्हाला इथे वर्णन स्वतःच्या शब्दामध्ये करायचं आहे. तर मी तर म्हणेल ही अभिव्यक्ती सोडवण्यापेक्षा सर्व मुलांनी हे स्वमत काय करावं, ट्राय करावं. इथे तुम्हाला स्वतःच्या मनाचं लिहायचंय आणि त्याच्यावरचे तर प्रश्न तुम्हाला पूर्णपणे पॅसेज मधून शोधून लिहायचे असतात. त्यानंतर अजूनही प्रश्न क्रमांक 1 संपलेला नाहीये. आता प्रश्न क्रमांक 1 मधला ई आहे, ई. तर हे जे ई असतो ना, इथे पण एक उतारा आहे, पण हा उतारा जो आहे तो अनसीन असतो. अनसीन म्हणजे हा अपठित गद्य आहे. अपठित म्हणजे हे पुस्तकाच्या बाहेरचा उतारा दिलेला असतो, पुस्तकाच्या बाहेरचा. इथे तुम्हाला स्वमत हा प्रकार नसतो विचारलेला, तुम्ही बघताय खालील चौकटी पूर्ण करा, हे पूर्णपणे तुम्हाला पॅसेज मधून बघून लिहायचंय. आणि दुसरी गोष्ट, अजून एक प्रश्न इकडे विचारलाय, हे बघा दाखवतो. इथे बघायचं कारणे लिहा. आता कारणे लिहा हे पण तुम्हाला कुठून बघून लिहायचं असतं, पॅसेज मधून. आणि इथे तुम्हाला अजून एक दोन कृती झाल्या. तिसरी कृती जी वरच्या पॅसेजमध्ये होती, सीन पॅसेजमध्ये तुम्हाला इकडे तिसरी कृती यायची. काय असायचं, वरती असायचं अभिव्यक्ती आणि खाली काय असायचं, स्वमत.
तर हे जे आहे प्रकार हा या पॅसेजमध्ये नसतो. इकडे तुम्हाला दोनच कृती असणार आणि दोघांची उत्तरं तुम्हाला पॅसेजमध्ये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे तुमचा प्रश्न क्रमांक जो 1 होता त्याच्यामध्ये 3 गोष्टी होत्या, अ, अ आणि ई. अ आणि ई इथे तुम्हाला मी म्हणलं मी सीन पॅसेज, इथे पण सीन पॅसेज आणि इथे आहे अनसीन पॅसेज. या तिन्ही गोष्टी या ठिकाणी संपलेल्या आहेत. तुम्हाला मी बोललो हे पूर्णपणे 8 मार्काला आहे, हे पूर्णपणे 8 मार्काला आहे आणि हे पूर्णपणे 4 मार्काला आहे. अशा प्रकारे 20 मार्काचा हा तुमचा पहिला प्रश्न आहे. याच्याबद्दल काही तुमचा डाऊट नाहीये आणि मी म्हणेन प्रत्येक विद्यार्थ्याला हे पूर्णच्या पूर्ण 20 मिळाले पाहिजेत, कारण याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा असा अभ्यास करायची गरज नाहीये. आता पुढचा प्रश्न, जो अभ्यास करायचा पॅटर्न आहे जो इथून सुरू होतो बघा. आता तुम्हाला खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. इथे कविता दिलेली आहे आणि या कवितेवरती हे प्रश्न विचारले. कारणे लिहा म्हणजे हे आकलन आहे, कवितेमधून शोधून लिहा लागणार. इथे चौकटी पूर्ण करा, हे पण आकलन आहे, म्हणजे कवितेमध्ये शोधून लिहावं लागणार. दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, हे सगळं असं पेपरमध्ये लिहायचं असतं, पुढे उत्तर लिहायचं असतं आणि त्याला अंडरलाईन करायचं असतं. हे पण सगळे असे बॉक्स बनवायचे असतात, हे सगळे बॉक्स बनवायचे असतात, असेच सगळे बॉक्स ते पेनाने बनवायचे असतात, हे पण लक्षात घ्या. पेनानेच बॉक्स बनवायचे असतात, पेन्सिलने बॉक्स बनवायचे नसतात. आणि या दोन्ही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला तुमच्या कवितेमध्ये मिळून जाणार. त्याचबद्दल अजून एक कृती इकडे विचारले बघा. इथे बघा, इथे क्लिअर लिहून दिले की हे अभिव्यक्ती आहे. शहरातील बाल्यावस्थेच्या जीवनाचे वर्णन तुमच्या शब्दामध्ये करा. थोडं तुम्हाला पॅसेजचा आधार घ्यायचा आहे म्हणजे कवितेच्या ओळींचा, आणि थोडं तुम्हाला पूर्णपणे स्वतःच्या मनाचं लिहायचंय. तर शहरामध्ये लहानपण कसं असतं याचं तुम्हाला वर्णन तुमच्या शब्दामध्ये करायचं आहे. शहरातलं लहानपण, तर तुम्हाला थोडं पॅसेजच्या मदतीने लिहायचंय, कवितेच्या मदतीने, आणि थोडं तुम्हाला स्वतःच्या मनाचं लिहायचं आहे. तर इथे तुमचा प्रश्न संपला 2 मधला अ. आता प्रश्न क्रमांक 2 मध्येच हा आ वाला प्रश्न आहे. ते मी तुम्हाला बोललो ओळींचा अर्थ. इथे तुम्हाला असं ओळींचा अर्थ, इथे बघा ओळींचा अर्थ विचारलाय. तर या तुम्हाला काही ओळी दिल्यात आणि तुम्हाला या ओळींचा अर्थ लिहायचा असतो. आता इथे बघा कुठे कोणत्या कवीचं नाव नाही लिहून दिलं, कवितेचं नाव नाही लिहून दिलं, फक्त ओळी दिलेत. तुम्हाला या ओळी वाचून कळलं पाहिजे की नक्की ह्या कोणत्या कवितेच्या ओळी आहेत.
आणि याचा कवी कोण आहे? कारण हे लिहिताना याचं उत्तर हे दोन पॅरेग्राफ मध्ये लिहायचं असतं. दोन पॅरेग्राफ मध्ये, पहिल्या पॅरेग्राफ मध्ये प्रस्तावना लिहायची असते, अशा म्हणजे हेडिंग नाही द्यायची, सांगतोय. तर प्रस्तावनामध्ये काय, तर या कवितेच्या ओळी कोणत्या कवितेमधल्या आहेत, याचा कवी कोण आहे, त्यानंतर याच्यामध्ये कोणता विचार मांडलेला आहे, ही कविता कोणत्या पुस्तकातून घेतलेली आहे, हे प्रस्तावनामध्ये येतं. आणि नंतर तुम्हाला या ओळींचा पूर्णपणे काय करायचं आहे, अर्थ लिहायचा आहे. जशा ओळी दिल्या त्यानुसार तुम्हाला पुढे त्याचा अर्थ उतरवायचा आहे. पुढे आहे तुम्हाला खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा. इकडे बघा काय कृती विचारलं ते पण दाखवतो. ई वाला प्रश्न. इथे बघा, इथे काव्य सौंदर्य विचारले आणि वरील ओळींतील भाव सौंदर्य स्पष्ट करा. आणि इथे विचारले रसग्रहण. रसग्रहण तर लक्षात घ्या, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये अंतर आहे, कळलं की नाही बघतायस. आता याच्यामध्ये काय काय लिहायचं असतं, याच्यामध्ये फक्त तुम्हाला प्रस्तावना लिहायची असते, प्रस्तावना, प्रस्तावना आणि त्याचबरोबर तुम्हाला ओळींचा अर्थ लिहायचा असतो. ओळींचा अर्थ याला म्हणतात काव्य सौंदर्य, याला काव्य सौंदर्य म्हणतात. म्हणजे आता प्रस्तावनामध्ये मी मागच्या वेळेस तुम्हाला बोललो वरती की बाबा की या कवितेच्या ओळी कोणत्या कवितेतल्या आहेत, याचा कवी कोण आहे, ही कविता कोणत्या पुस्तक कविता संग्रहातून घेतलेली आहे, त्यानंतर या कवितेत कोणता संदेश दिलेला आहे, कोणता मेसेज दिलेला आहे, हे तुम्हाला लिहायचं आहे प्रस्तावनामध्ये. आणि नंतर तुम्हाला या ओळींचा फक्त काय लिहायचा आहे अर्थ, तुम्हाला पूर्ण याचे मार्क्स मिळून जाणार. पण रसग्रहण जे आहे ते 3 स्टेप मध्ये लिहिलं जातं. सगळ्यात पहिलं तुम्हाला आशय सौंदर्य लिहितात, आशय सौंदर्य, आशय सौंदर्यामध्ये प्रस्तावना लिहिली जाते, प्रस्तावना. त्यानंतर तुम्हाला काव्य सौंदर्य लिहिलं जातं, काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्यामध्ये तुम्हाला त्या ओळींचा अर्थ लिहायचा असतो. आणि त्यानंतर तुम्हाला लिहायचं असतं भाषा सौंदर्य. भाषा सौंदर्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली या कवितेमध्ये कोणत्या प्रकारची भाषा वापरलेली आहे, साधी बोली भाषा आहे की प्राचीन बोली भाषा आहे, त्यानंतर यमक शब्द आहेत की नाही, अलंकार वापरलेले आहेत की नाही, त्यानंतर वाचायला साधी आहे की नाही, त्यानंतर अर्थपूर्ण आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला भाषा सौंदर्यामध्ये लिहायच्या असतात. तर असं 3 स्टेप मध्ये रसग्रहण लिहितात आणि काव्य सौंदर्य हे असं 2 स्टेप मध्ये लिहिलं जातं. इथे तुम्हाला एकमेकांना हे ऑप्शन आहे, तुमच्यावरती आहे, तुम्हाला जे सिंपल वाटेल तुम्ही ते करू शकता. पुढचा प्रश्न, साहित्य, साहित्य प्रकार आणि कथा. लक्षात घ्या, तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेज वरती तुम्हाला टोटल तुम्ही बघताय 2 प्रश्न विचारलेले आहेत. साहित्य प्रकारावरती तुम्हाला 2 प्रश्न विचारलेले आहेत.
बघा, हा पॅसेज आहे. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तुमच्या पुस्तकामध्ये साहित्य प्रकार आणि कथावरती टोटल 3 टॉपिक्स आहेत. त्याच्यातला एक तुम्हाला इथे पॅसेज येतो आणि तुम्हाला इकडे प्रश्न विचारले जाते, ज्याचे उत्तर तुम्हाला या पॅसेजमध्ये मिळणार आहे. कथेबद्दल हा पॅसेज असतो आणि त्याचे उत्तर तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. तुम्ही बघताय इथे पुन्हा पुन्हा एक विचारलाय प्रश्न. इकडे काय विचारलाय? कथा लेखनासाठी आवश्यक असणारे 4 मुद्दे लिहा. ऑब्विसली याचं उत्तर तुम्हाला या पॅसेजमध्ये मिळणार आहे, याचं उत्तर पॅसेजमध्ये मिळणार. त्याचबरोबर तुम्हाला साहित्य प्रकार जो आहे त्या साहित्य प्रकारावरती इथे तुम्हाला 4 प्रश्न विचारलेले असतात आणि त्यापैकी तुम्हाला 4 पैकी कोणतेही 2 प्रश्न सोडवायचे असतात. यापैकी तुम्ही हे 2 किंवा हे 2 कुठलेही 2 तुम्ही सोडवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला स्वमत आणि अभिव्यक्ती म्हणजे स्वतःच्या मनाचं आणि पुस्तकाच्या हिशोबाने लिहायचं असतं. आणि असे तुम्हाला 4 प्रश्न विचारले जाते. 3 धडे आहेत, कुठल्या तरी याच्यावरती 2 येतील आणि कुठल्या तरी दोघांवरती एक एक प्रश्न तुम्हाला विचारलेला असणार. त्यापैकी तुम्हाला कोणतेही 2 कृती सोडवायच्या आहेत. एका कृतीला 3 मार्क्स, असं 6 मार्काला एक कृती तुम्हाला आहे. त्यानंतरचा जो विभाग आहे उपयोजित मराठी. उपयोजित मराठी म्हणजे सगळ्यात खतरनाक अभ्यास करायचा प्रकार आहे हा. तुम्हाला उपयोजित मराठीमध्ये सगळ्या गोष्टी पाठ करायला लागणार आहेत. उपयोजित मराठीमध्ये टोटल तुम्हाला 4 धडे आहेत, 4 धडे, आणि त्या 4 धड्यांवरती पहिला हा एक प्रश्न विचारलाय आणि हा एक. इकडे तुम्हाला 4 प्रश्न विचारले, त्या 4 पैकी कोणतेही तुम्हाला 2 सोडवायचे असतात. मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी तुमच्या शब्दात लिहा. माहिती पत्रकाची उपयुक्तता तुमच्या शब्दात स्पष्ट करा. अहवाल लेखन करताना लक्षात घ्यावयाच्या 4 बाबी लक्ष लिहा. बातमी आणि वृत्तलेख यातील फरक थोडक्यात लिहा. बघा, मी बोललो तुम्हाला टोटल तुम्हाला 4 धडे आहेत, एक मुलाखत आहे, माहिती पत्रक, अहवाल आणि बातमी वृत्तलेख. तुम्ही काय करू शकता, कोणतेही दोन धडे जे आहेत, कोणतेही 2 धडे परफेक्टली वाचा. तुम्हाला 2 धडे स्किप करू शकता, तुमचं काम इकडे होऊन जाईल. आणि एकाला फक्त 2 मार्क आहेत, त्यामुळे हाफ पेज तरी तुमचा आन्सर असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे 4 प्रश्न विचारलेले असतात. 4 प्रश्न, 1, 1, 2, 3 आणि 4. ह्या प्रश्नांना भरपूर जास्त वेटेज आहे. टोटल 4 प्रश्न 2 लिहायचे आणि प्रत्येकी जे आहे तुम्हाला, प्रत्येकी आहे, प्रत्येकी तुम्हाला इकडे 5 गुण आहेत. खूप जास्त तुम्हाला लिहायचं असतं आणि खूप जास्त प्रश्न पण एकाच प्रश्नामध्ये विचारलेले असतात.
जसं की बघा इथे अहवालाचे स्वरूप कसं असतं, अहवालाची आवश्यकता तुम्हाला स्पष्ट करायचं आहे. मग अहवालाचं स्वरूप मध्ये तुम्हाला लिहायचं हेतू काय, तारीख काय, वेळ काय, समारोप इत्यादी मुद्दे, आरंभ कसा असावा, शेवट कसा असावा, क्रमाक्रमाने तपशील बद्दल काय, माहिती संकलन, अहवाल लेखनाची आवश्यकता. म्हणजे प्रश्न एक आहे पण त्या एका प्रश्नामध्ये टोटल 5 गोष्टी आहेत. 1, 2, 3, 4, 3, 4 आणि 5. आणि एका एकाला 5-5 गुण असतात प्रत्येक याच्यामध्ये. बघा, मुलाखतीचा प्रारंभ, मुलाखत दात्याचे कार्य, मुलाखतीचा मध्य, प्रश्नांची लवचिकता, मुलाखतीचा समारोप, 5 गोष्टी विचारल्यात आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक गुण असणार. तुम्ही किती लिहिता हे महत्वाचं नाहीये, तुम्ही त्याच्यामध्ये पाचीच्या पाची मुद्दे लिहिता की नाही हे महत्वाचं आहे, कारण की प्रत्येक मुद्द्याला इथे वेगळे गुण आहेत. ठीक आहे, तर हे तुम्हाला सगळे धडे व्यवस्थित वाचावे लागतील. त्यानंतर जो शेवटचा प्रकार आहे व्याकरण आणि लेखन, तुम्ही बघताय इथे तुम्हाला विचारलेलं असतं वाक्यप्रकार, वाक्यप्रकार आणि वाक्य रूपांतर. तर इथे वाक्यप्रकार ओळखायला विचारले आणि इथे तुम्हाला वाक्य रूपांतर करायला. त्यानंतर इथे समास आहे, समासावरती इथे तुम्हाला 2 प्रश्न विचारले आहे. त्यानंतर मग इकडे प्रयोग आहे, प्रयोगावरती 2 प्रश्न. त्यानंतर मग इथे आहे अलंकार, अलंकारावरती 2 प्रश्न. आणि त्यानंतर वाक्यप्रचार, वाक्यप्रचारावरती 2 प्रश्न. आणि नंतर मग तुम्हाला विचारलेला आहे या ठिकाणी निबंध. निबंधामध्ये तुम्हाला 5 टॉपिक दिलेत, कोणत्याही एकावरती निबंध लिहायचा आहे आणि या निबंधाला पूर्णपणे 10 मार्क आहेत. तर 10 मार्कासाठी कमीत कमी 4 ते 4.5 पेजेस इतका निबंध आपल्याला लिहायला लागतो. साधे साधे निबंध येतात बघा, माझा आवडता लेखक कवी, क्रीडांगण बोलू लागले तर, मी समुद्र बोलतोय, वृत्तपत्रांच्या महत्व, निसर्ग माझा सखा. तर असे काही टॉपिक्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला निबंध विचारतात, त्यातला तुम्हाला कोणत्याही एक टॉपिक वरती निबंध लिहायचा असतो. तर तुम्हाला गेल्या वर्षीचा मी सगळा पेपर पॅटर्न या ठिकाणी दाखवला आणि खूप सिंपल पेपर असतो. फक्त जास्त महत्व आहे तुम्ही पेपर पूर्ण अटेंड करता की नाही, त्यासाठी टाइम मॅनेजमेंट जास्त महत्वाचं आहे. तर अजून मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण पेपरचा टाइम मॅनेजमेंट लिहून दिलेला आहे. तर तुम्ही त्या अकॉर्डिंगली आपला पेपर टाइम मध्ये कंप्लीट करा, तुम्हाला उत्तम उत्तम मार्क्स भेटतील आणि तुमचा संपूर्ण पेपर देखील कव्हर होईल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.